नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ ग्रहण केली. या निवडणुकीचं वैशिष्ट्य सांगायचं जर झालं तर या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग असेल, ई व्ही एम मशीन्स असतील, यावर जे विरोधकाकडून आक्षेप घेण्यात आले, जे संशयाचं वातावरण निर्माण केलं गेलं किंवा झालं, यामध्ये खरं काय खोटं काय हे सांगता येत नसलं तरीही या निवडणुकीमध्ये पारदर्शकता निवडणूक आयोगाकडनं जी अपेक्षित होती ती मात्र कुठेही दिसून आली नाही असं एकंदरीत मत दिसून येत होतं. तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये महायुतीला जे प्रचंड पाशवी म्हणता येईल असं बहुमत मिळालेलं आहे. या बहुमताला मानून आता जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत त्या देवेंद्र फडणवीसांचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन करतो. परंतु आता मुख्यमंत्रीपद ग्रहण केलंय, या राज्याची धुरा आपल्या खांद्यावर त्यांनी घेतलेली आहे, त्यांना काही प्रमुख प्रश्नांची म्हणजे त्यातल्या त्यात तीन प्रश्नांची उत्तरं त्यांना या राज्यातील मतदारांना, राज्यातील जनतेला नक्कीच द्यावी लागतील. हे तीन प्रश्न कोणते, त्यांना काय उत्तरे द्यावी लागतील याविषयी आपण माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जी शपथ ग्रहण केली आहे, आता त्यांच्यासमोर जे राज्याचे प्रमुख प्रश्न आहेत त्या प्रश्नापैकी पहिला प्रश्न कोणता असेल तर तो शेतकऱ्यांची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांचं सरकार देणार आहे काय? शेती आणि शेतीचे प्रश्न याविषयी जो शेतकरी रोज आत्महत्या करतोय, शेतीचे प्रश्न बिकट झालेले आहेत. आज शेतकऱ्यांना या सरकारनं मोफत वीज दिलेली असली, तो सन्मान निधी देत असतील आणि ज्या लाडक्या बहिणींना जो दीड हजार रुपये महिना दिला गेलाय लाडकी बहीण योजनेअंतर्गत, तो सुद्धा दिला गेला असला तरीही शेतकऱ्यांचे शेतींचे प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याकरता शेतकरी कर्जमुक्त होणं अत्यंत गरजेचं आहे. ही सर्वात मोठी मूलभूत अशी शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांना आपण अन्नदाता म्हणतो, शेतकरी राजा म्हणतो, तो या देशाचा कणा कोणाला म्हणावं तर या शेतकरी राजाला म्हटलं जातं. मग या शेतकरी राजाला देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस हे कर्जमुक्ती देणार आहेत काय, या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीसांना प्रथमतः पहिल्यांदा द्यावं लागणार आहे. आणि दुसरा प्रश्न कोणता असेल तर तो दुसरा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातील बेरोजगारी आणि महागाई देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीनं आटोक्यात आणतील हे सुद्धा त्यांना राज्याला सांगावं लागणार आहे.
आठवून पहा, वेदांता फॉक्सकॉन जो मोठा प्रकल्प आहे, जो बेरोजगारीवर खूप मोठा रोजगार उपलब्ध करून देणारा महाराष्ट्रामध्ये, तो गुजरातला गेला. बल्क ड्रग पार्क बाहेर गेला. आणखी महिंद्राचा प्रकल्प बाहेर गेला. कुठे गेला? गुजरातला गेला. अहो, जिथं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे पाणबुडी पर्यटनाचं केंद्र होणार होतं ते केंद्र सुद्धा गुजरातला गेलं. आंतरराष्ट्रीय वित्त केंद्र होतं ते सुद्धा मुंबईवरून गुजरातला गेलेलं आहे. एवढंच कशाला, तर मुंबईचा जो काही सर्वात मोठा व्यापार म्हणून जो हिरे व्यापार म्हटला जातो तो हिरे व्यापार सुद्धा गुजरातला घेऊन गेलेले आहेत. आता देवेंद्र फडणवीसांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आहे की यापुढे तरी निदान की जे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योग, व्यापार, उद्यम जे आहेत ते गुजरातला तर जाणार नाहीत ना. महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांना आता अस्वस्थ करावं लागेल. रोजगार तरुणांना द्यायचा असेल, या बेरोजगार तरुणांना केवळ इंटर्नशिप देऊन काही थोडीफार हातामध्ये रक्कम दिल्यानं त्यांचा बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाहीये. आणि इथे जर चलनच आलं नाही, खिशामध्ये पैसाच आला नाही लोकांच्या, तर ही महागाई त्यांच्यासमोर आ वासून बसेल. म्हणजे या महाराष्ट्रातील जनतेला देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीनं हे उद्योग बाहेर जाऊ देणार नाहीत आणि त्यांचा बेरोजगारीचा प्रश्न आणि महागाईचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवणार आहेत हे देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातील जनतेला सांगावंच लागणार आहे. आणि सर्वात मोठा तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे काही गुजराती टोळ्या टोळ्या ज्या आहेत ना गुजराती, त्या महाराष्ट्रातील उद्योगधंदे पळवणाऱ्या ज्या टोळ्या आहेत की जे काही दिल्लीच्या आशीर्वादानं इथले उद्योग, महाराष्ट्रातले उद्योग मराठी माणसाच्या तोंडातला घास गुजराती लोकांकडे नेऊन देत आहेत, त्याला या ज्या टोळ्या आहेत या टोळ्यांना देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार कशा पद्धतीनं पायबंद घालणार आहे. यापुढे निदान कोणताही प्रकल्प गुजरातला पळवला जाणार नाही. महाराष्ट्राच्या मुंबई आर्थिक राजधानी आहे, त्या आर्थिक राजधानीचा अंगावरचा एक एक दागिना म्हणजे एक एक उद्योग गुजरातला पळवला गेलाय. आजवरचा हा अनुभव आहे, महाराष्ट्राच्या समोर आहे. आता यापुढे तरी निदान ही गुजराती ज्या टोळ्या आहेत यांना निश्चित पायबंद घालावाच लागेल देवेंद्र फडणवीसांना. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे एवढं धाडस दाखवतील काय?
कारण ज्या भाजपच्या दयेवर कालच निवडणूक झाली, भाजप सरकारने मंत्री पदात म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण सुद्धा झाली नव्हती, तरच त्या मंगलप्रभात लोढा यांच्या त्या मतदारसंघामध्ये एक व्यापारी एका महिलेला यापुढे भाजपचं सरकार आलंय, आता मारवाडी बोलायचं, मराठीत चालणार नाही म्हणाला. म्हणजे मराठी माणसांच्या पुढे जो मराठी माणसांचा जो प्रश्न आहे, मराठी मुंबईमध्ये बोलताना सुद्धा जर भाजपचा आधार सांगितला जात असेल, कारण मराठी ही मुंबई माणसाची आहे, गुजराती व्यापारी हे पोट भरायला आलेले, राजस्थानचे व्यापारी, गुजराती व्यापारी इथं महाराष्ट्रामध्ये पोट भरायला आलेले आहेत. या परकीय या परराज्यातून आलेल्या लोकांनी निदान या महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मराठी माणसाचा मान सन्मान नक्कीच ठेवावा लागेल त्यांना. आणि देवेंद्र फडणवीस सरकार, कारण भाजपा सरकारचा आधार म्हणून ह्या लोकांचं ते इथपर्यंत मजल आहे. मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची, हा गुजराती व्यापाऱ्यांची जी मानसिकता आहे ना, याला कुठेतरी देवेंद्र फडणवीस सरकारांना पाय बंद नक्कीच घालावा लागेल. मग काय वाटतं आपल्याला, देवेंद्र फडणवीस बाहेर परराज्यात गुजरातमध्ये जाणारे उद्योग थांबवतील काय? बेरोजगारीचा प्रश्न आणि महागाईचा कशा पद्धतीने ते कसे थांबवतील आणि या गुजराती उद्योग पळवणाऱ्या टोळ्यांना ते कशा पद्धतीने पायबंद घालणार आहेत, या प्रश्नांची उत्तरं देवेंद्र फडणवीसांना राज्यातील मतदारांना नक्कीच द्यावी लागतील. आपल्याला काय वाटतं जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर खरोखर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.